नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि लगेचच आपण रेसिपीसाठी किचनमध्ये आलो आहे. तर आज मी माझ्या ताईच्या घरी आले आणि आजची रेसिपी भक्तीची राहणार आहे. तर भक्तीने आज बनवायला घेतलेलं आहे घेवड्यामध्ये कर्दी सुकट टाकून तिची भाजी बनवणार आहे. तर तिने फोडणी द्यायला घेतलेली आहे आणि कढईमध्ये म्हणजे पातेल्यामध्ये कडीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. आणि आता काय टाकते भक्ती तू? टॅमॅटो. आता ती टॅमॅटो टाकते. याच्यापूर्वी माझ्या चॅनलवर मी म्हणजे जवळा सुकटीमध्ये घेवडा टाकून रेसिपी केलेली आहे, पण आजची रेसिपी वेगळी होणार आहे आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर कडीपत्ता, कांदा आणि टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. आता वरून मीठ टाकून घेतलं आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा, टॅमॅटो, कडीपत्ता चांगली लाल झालेली आहे फोडणी. आता मसाले टाकून घेणार आहे. तर मसाल्यामध्ये आधी हळद टाकून घेतली आहे, त्यानंतर थोडासा हा गरम मसाला आहे. दुसरं काय टाकलं गं? ती धना पावडर टाकलेली आहे तिने. आणि आता लाल तिखट टाकून घेते. आणि हे सगळं साहित्य चवीप्रमाणे आहे, म्हणजे याचं काय चवीप्रमाणे माप टाकलेलं आहे.
तर्रीचा मसाला.
आणि हे काय हा तरी.
तर्रीचा मसाला.
तर सगळे मसाले तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत आणि छान ते एकजीव झालेले आहे. बाजूनी तेल पण सुटलेले आहे पहा तुम्ही. आणि आता त्यामध्ये भक्ती टाकणार आहे घेवडा आणि कर्दी सुकट ती आधीच भिजत घातलेली, बराच वेळ भिजलेली आहे. आता त्यामध्ये टाकून घेते. आणि मी तुम्हाला एक सांगायचं विसरली, त्यामध्ये बटाटा पण टाकणार आहे ती. त्याच्यामुळे सुकट, घेवडा आणि बटाटा अशी ही सुकी भाजी होणार आहे. नेहमी नेहमी माझ्या चॅनलवर तुम्ही माझेच व्हिडिओ पाहता आणि कधीतरी परीचे व्हिडिओ येतात, पण आज भक्तीचा व्हिडिओ पहा तुम्ही आणि अशा पद्धतीने नक्कीच ही भाजी ट्राय करून पहा. बरं, हे सगळं करताना इकडे गॅस अगदी कमी ठेवलेला आहे, कारण आपला जो मसाला असतो ना तो करपू नये म्हणून गॅस कमीच ठेवायचा असतो फोडणी देताना.
आता हे शिजण्यासाठी पाणी टाकलंय आणि हे एकदम सुकी भाजी नाही होणार आहे, थोडासा असा ओला ओला बठ्ठा राहणार आहे. त्या ओल्या भाजीला आपण बठ्ठा म्हणतो. तर आता भाजीला उकळी येईपर्यंत आणि शिजेपर्यंत आपण वाट पाहूया. सकाळपासून घरामध्ये कंटाळलेली म्हणून मग तिला इकडे आणलंय आणि आता इथे जरा मानसीबरोबर ती चांगली खेळली, आता जेवली पण आणि आता झोपणार आहे ती. म्हणून मग आज मी इथे तुम्हाला भक्तीची रेसिपी दाखवली, कारण का मी आता घरी जाऊ शकत नाही. विहाची मम्मी पप्पा रात्री येणार आहेत. आणि व्यू, तुझं जेवण झालं? व्यू व्यू तू जेवली? मग आता झोपा, झोपून दाखव कसं झोपते तू. हां, अशी विहा झोपली बघा आता, आता झोपणार आहे ती. कुठे आहे? इथे. आईची चिमणी कुठे आहे? आणि आईची लाडकी कुठे आहे? इथे झोपले. असं करून दाखव, असं. कुठे आईची बावली? तू आईची बावली. तर बराच वेळ झाला आणि आता आपण झाकण काढून पाहूया. तर भाजी काय आपल्याला ही सुकी करायची नाही, थोडी अशी ओली ओलीच ठेवायची आहे. आणि खूप छान असा भाजीचा सुगंध सुटलेला आहे. जवळजवळ भाजी झालेलीच आहे. बटाटा देखील चांगला शिजलेला आहे. अजून थोडीशी आटल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला दाखवते. तर पुन्हा पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि एवढी भाजी तर आम्हाला पाहिजेच आता, कारण मी पण इथेच जेवणार आहे आणि आम्ही दोघी तिघी जणी आहोत. तर आता छान अशी भाजी झालेली आहे आणि इथे मी गॅस बंद करून घेते. भक्तीची रेसिपी आहे ही आणि आज मी माझ्या चॅनलवर टाकणार आहे. रेसिपी तुम्ही पूर्ण पाहिलेली आहे. खरंच ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तुम्ही करा, खाऊन पहा आणि आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.